नमस्कार. आजकाल बरेच व्हिडिओ भाजपच्या नरेटिव्हवर होऊ लागले आहेत. म्हणजे एकदा का पराभव झाला की आमच्यासारखे अनेक जण शहाणपणा शिकवायला पुढे येतात, हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. आणि जेव्हा शिकवणं सुरूच आहे तर मग आपण मागे का राहायचं, म्हणून मीही एक भाजपला काही सांगण्याची मालिका करतो आहे. होय, मालिकाच करतो आहे, कारण याआधी काही व्हिडिओ आपण बघितलेत, आताही काही व्हिडिओ बघणार आहात. सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो आमच्या bhau torsekarांनी उपस्थित केलेला आणि त्यावर आता बरीच चर्चा चालू पण आहे. prabhakar suryavanshींनीही असाच एक नाराजीचा सूर लावलेला आहे आणि त्याही सुरामध्ये मी सहभागी आहे. अनय जोगळेकर तर भारतीय जनता पार्टीला काही सांगण्यापासून लांब निघून गेलेले आहेत आणि त्यांनी आपल्या पूर्वीच्या वेगळ्याच विषयावरती व्हिडिओ करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला पूरक ठरू शकतील असे विषय मांडणारे आम्ही सगळे आता त्याच्या बाजूला जाऊन आपापले राष्ट्रीय आणि हिंदुत्वाचे विचार मांडायला सुरुवात करत आहोत. कारण सांगून उपयोग काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी नरेटिव्ह बाबत तुम्हाला काही सांगून ठेवतो. असं वाटू शकतं अनेकांना की अचानक यांना काय झालंय, अचानक काय झालंय. म्हणजे मग आमचे विरोधक म्हणतील की भाजपाने काही दिलंच नाही म्हणून आहे का, भाजपवाले म्हणतील आम्ही कुठे नाही म्हणलं होतं. हे सगळं होईल, त्याला त्या चर्चांना अर्थ नाही आणि अशा चर्चाकडं दुर्लक्ष करूनच पुढे गेलं पाहिजे. माझा मूळ मुद्दा आहे की नरेटिव्हची लढाई जी म्हटली जाते ती कशी होते. बघा तुम्ही, संपूर्ण भारतीय जनता पार्टी या 2-3 दिवसामध्ये कशावर अडकून पडली आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे त्याला काय म्हणायचं, social media wing, media wing किंवा वेगवेगळ्या लोकांचे सोशल मीडिया हँडलर, इन्फ्लुएन्सर, या सगळ्यांचा काय चाललंय. म्हणजे अगदी Analyserचा एक व्हिडिओ सुद्धा, बाकीच्यांची नावं कशाला घ्यायची, अगदी Analyserचा एक व्हिडिओ सुद्धा या सगळ्या प्रकारामध्ये मोडतो. 4 मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपली पाठ थोपटून घेत आहेत. बघा आम्ही कसं केलं, बघा आम्ही कसं केलं. कोणते 4 मुद्दे आहेत ते? पहिला, अटल सेतूला भेगा पडल्या नाहीत, तो अप्रोच रोडला पडलेल्या भेगा होत्या, अटल सेतूला धक्काही लागलेला नाही, तो मजबूत आहे, तो खंबीर आहे, हे सांगण्यासाठी हे सगळे पुढे आले, धावून आले, अधिकाऱ्यांचे बाईट घेतले, व्हिडिओ केले आणि सांगून दिलं की अटल सेतू भक्कम आहे. आणि पाठ थोपटून घेतात आपलीच, वा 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 वा, अटल सेतू भक्कम असल्याचं आपण सिद्ध केलं, आपण सिद्ध केलं, बघा आपण कसं चालवलं, बघा आपण कसं चालवलं.
मुळात अटल सेतू धोकादायक आहे हा खोटा नरेटिव्ह होता आणि तो करणारा मीडिया यांच्या विरोधात होता हे यांच्या लक्षातच येत नाही. पुढचा मुद्दा घेऊया. देवेंद्र फडणवीसांना ट्विट, फेसबुक पोस्ट करावी लागली तो म्हणजे पाणीपट्टी आम्ही वाढवलीच नाही. मग तो GR BR सगळं दाखवलं गेलं की बघा तो निर्णय मागच्या सरकारचा होता, आमच्या सरकारचा नव्हता. पण जोपर्यंत भाजपचं खरं लोकांच्या पर्यंत पोचेल तोपर्यंत भाजपच्या विरोधकांचं खोटं गाव फिरून आलं होतं. भाजपनं पाणीपट्टी वाढवली, सरकारनं पाणीपट्टी वाढवली याची बोंब उठून गेलेली होती आणि हे नंतर साप निघून गेल्यावर दोरीलाच साप साप म्हणून भुई थोपटत बसले होते. कौतुक कशाचं आहे? आम्ही नरेटिव्ह खोटा आहे हे सिद्ध केलं, आम्ही नरेटिव्ह खोटा आहे हे सिद्ध केलं. तिसरा एक मुद्दा येतो याच्यामध्ये आणि तो तिसरा मुद्दा म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा एक फोटो व्हायरल झाला आणि त्यात सांगितलं की बघा ओबीसीचे उपोषणकर्ते लक्ष्मण हाके देवेंद्र फडणवीसांच्या सोबत गाडीत दिसतायत. तो फोटो तुम्हाला दाखवतो मी, गाडीत दिसतायत आणि हे देवेंद्र फडणवीसांच्याच इशाऱ्यावर हे सगळं चालू आहे. तिकडे जरांगेंनी बाईट देऊन टाकला, सरकारने पुढे करू नये, सरकारने हे असले खेळ करू नयेत. मग इकडे चर्चा सुरू झाली की लक्ष्मण हाके हे फडणवीसांचेच माणूस आहेत, मग फडणवीसांनीच हे घडवून आणलं, या चर्चा सुरू झाल्या. चर्चा खात्रीलायक सूत्रांच्या आधारे दिल्या गेल्या आणि लक्ष्मण हाके आणि फडणवीसांचे संबंध आहेत हे सिद्ध केलं गेलं. आणि मग भाजपवाल्यांना जाग आली, अरे गडबड झाली, आपल्याला तर हे करायचं नव्हतं, मग काय होतं, बघा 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 कोण माणूस आहे, कोण माणूस आहे. आणि मग पोस्ट सुरू झाल्या, बघा हा माणूस कोण आहे, मग त्याचं खरं नाव, मग त्याचं ड्रायव्हिंग लायसन, तो अयोध्येमध्ये देवेंद्र फडणवीस गेले होते तेव्हा त्यांचा ड्रायव्हर होता, मग कोणीतरी काढलेला हा फोटो आहे आणि मग तो ड्रायव्हर आहे, अयोध्येतला माणूस आहे, हा काही लक्ष्मण हाके नाही. काय म्हणजे तुमच्या सगळा बाजार उठल्यावर तुम्ही सौद्याला जाता, बाजार उठून गेलेला असतो तोपर्यंत तुमचा. ज्या क्षणी बाजार उठायला सुरुवात होते त्या क्षणी तुम्ही काय करत असता हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे मीडिया त्याच्या बातम्या येतात, बोंब काय बघा, मीडिया तशा खोट्या बातम्या येतात, मीडिया तशा खोट्या बातम्या येतात. अरे मीडियाला बदनाम करण्यापेक्षा तुम्ही या खोट्या बातम्या देणाऱ्यांच्या सोबत काय व्यवहार करताय? व्यवहार हा शब्द मी वागण्या, बोलण्याचा, सांभाळण्याचा म्हणतोय. हा व्यवहार म्हणजे पैशाच्या देवघेवीचा व्यवहार नाही म्हणत आहे. काय व्यवहार करताय हे कोणी तपासलंय?
भाजपच्या अध्यक्षांची बावनकुळेंची टीम, म्हणजे भाजप हा पक्ष असा आहे ज्याच्याकडं इतक्या इतक्या इकाया आहेत, इतक्या आघाड्या आहेत, म्हणजे आघाड्या आघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बायका लेकरांनी मतदान केलं तर भाजप निवडून येईल. 100-150 आघाड्या आहेत, प्रत्येकात 11-12 पदाधिकारी, प्रत्येकाच्या कुटुंबातले माणसं. असा विचार केला तर एक आमदार निवडून येतो तेवढ्यात. एवढ्या आघाड्या आहेत, म्हणजे नुसत्या आघाड्यांच्या माणसाचं मतदान गोळा केलं तर काय होईल विचार करा. म्हणजे मीडिया यात प्रवक्त्यांचा वेगळा गट, 150 प्रवक्ते आहेत, नुसते प्रवक्ते प्रवक्ते, जिल्हा तिथे प्रवक्ता, जिल्हा तिथे दोन दोन, म्हणजे आता विधानसभा मतदारसंघ आहे प्रवक्ते झालेले आहेत भाजपचे. म्हणजे बीडला गेलं 2 प्रवक्ते सापडतील, लातूरला गेलं 2 प्रवक्ते सापडतील. ते म्हणतात ना खिसा झटकला की पैसे सापडतील, तसं जिल्हा झटकला की 2-4 प्रवक्ते पडतील, अशी भाजपची स्थिती आहे. म्हणजे एका जिल्ह्यात 4 ते 5 प्रवक्ते पडलेलेच असतात. या 150 प्रवक्त्यांची फौज, त्यानंतर अजून एक आघाडी, ती म्हणजे मीडिया आघाडी, माध्यम विभाग. या माध्यम विभागाचं काम वेगळं, त्याचे पदाधिकारी वेगळे, बर ते सोडा. त्यानंतर पुन्हा समाज माध्यम विभाग, म्हणजे हे वेगळं, सोशल मीडिया, मीडिया, प्रवक्ता, एवढ्या. आणि त्या सोशल मीडियामध्ये पुन्हा ट्विटर आघाडी, फेसबुक आघाडी, व्हॉट्सअप आघाडी, जिल्ह्याचे प्रवक्ते, तालुक्याचे प्रवक्ते, भारंभार भरणा. आणि या आघाड्यांच्याकडून काय काम होतंय? काहीच नाही. काय नरेटिव्ह सेट होतोय? काहीच नाही. अहो साधं गणित सांगतो, एक तो चौथा मुद्दा त्यात आहे अजून. एक ट्विट जितेंद्र आव्हाडांनी केलं. जितेंद्र आव्हाडांचं ट्विट तुम्हाला मी दाखवतो. या ट्विटमध्ये जितेंद्र आव्हाडांनी एक पत्रक टाकलं. बरं, हे पत्रक आधी व्हायरल झालं नव्हतं, ते आव्हाडांनी टाकल्यावरच व्हायरल झालं. त्यात एका हिंदू संघटनेच्या नेत्यांनी काळाराम मंदिराच्या बाबत काही बोललं होतं, लिहिलं होतं. मी जास्त त्याचा खुलासा करणार नाहीये, कारण त्या मुद्द्याला वाढवावं त्यात आग ओतावी अशी माझी इच्छा अजिबात नाहीये. तर या ट्विटला कारवाई करावी, कोण आहे हा दुष्टन, काय, हे सगळं केलं. मग आव्हाडांनी लगेच दुसऱ्या दिवशी अजून एक ट्विट केलं, तेही तुम्हाला मी दाखवतो, तेही बघून घ्या. PI Madhukar कड यांचं कौतुक करणारं ट्विट ते होतं, पंचवटीचे PI. काय होतं ते ट्विट? कुठला मुद्दा होता? मुद्दा हा होता की एक कोणीतरी दुष्ट व्यक्ती जो वाईट हेतूनी तिसऱ्याच्या नावाने पत्रक काढतो आणि तो व्हायरल करतो, सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, तो व्यक्ती नाव सापडतं, अटक होते, पण त्याचे संबंध अजून भाजपच्या लोकांना शोधता आलेले नाहीत.
म्हणजे तुम्ही आहातच फक्त उत्तर द्यायला, बाकी तुमचं कामच नाहीये. लोकांनी खरकट केल्यावर ते सावरायचं एवढाच तुमचा धंदा उरलाय, बाकी काही काम उरलेलं नाहीये. या तैनाती फौजांनी भाजपचं वाटोळं केलंय हे बावनकुळेंच्या लक्षात कधी येणार आहे? काय झालंय, बावनकुळेंच्या विषयामध्ये त्यांना देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करण्याचं त्यांनी जे एक स्वप्न बघितलंय ते स्वप्न पूर्ण करण्याच्या नादामध्ये त्यांना आपण नेमकी स्ट्रॅटर्जी काय ठरवायची, धोरणं काय असली पाहिजेत, कशा स्वरूपात काम करायचंय याचा अंदाजच येत नाहीये. आणि या अंदाजाच्या व्यतिरिक्त काम चाललेलं असल्यामुळं सगळीकडं अंधार आहे. खरं तर या अशा तैनाती फौजाच्या लोकांना आवरणं आवश्यक आहे. कोण आपला, कोण परका, कोण जवळचा, कोण लांबचा याचा विचार करून डावा उजवा हात म्हणणारे म्हणून जे काही फिरतायत ना अशांना आवरणं आवश्यक आहे. हे सगळे केवळ आणि केवळ भाजपच्या धोरणांना पुढे नेण्यापेक्षा व्यक्तीचं महत्व वाढवून त्याचं कौतुक करून घेऊन आपल्या पदरात पद आणि पदासोबतचे लाभ पाडून घेण्यात मग्न आहेत आणि यामुळेच भाजपचा खरा घोळ होतोय. या चार मुद्द्यांवर पाठ थोपटून घेणाऱ्या भाजपवाल्यांनी खरोखर समजून घेण्याची वेळ आली आहे की आपल्यासोबत काय होतं आहे आणि आपण कशामुळे आपली फुकटच पाठ थोपटून घेत आहोत आणि ही पाठ थोपटून घेता घेता आपल्याच पाठीत कुणीतरी खंजीर मारून जात आहे. नमस्कार.